शहरातील श्रमिक आणि कष्टकरी कामगारांचा भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिल परिसरात विजेचा लपंडाव सुरूच असल्याचा प्रकार समोर आला आहे. विद्युत वितरण कंपनीचा भोंगळ कारभाराचा नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून नागरिकांनी कंपनीच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या महिनाभरापासून मिल परिसरात अचानकपणे विजेची बत्ती गुल होत आहे. कधी मध्यरात्री, कधी पहाटे तर कधी भर दुपारी वीज गायब होण्याचा प्रकार घडत आहे. याबाबत नागरिकांनी चक्करबर्डीच्या विद्युत वितरण कंपनीसह इतर भागाला संपर्क केला असता फोन न उचलणे, नंबर फोन नंबर ब्लॅकलिस्टला टाकणे असा मनमानी कारभार कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून केला जात आहे. त्यामुळे नागरिकांनी या वीज कंपनीच्या भोंगळ कारभाराविरोधात रोष व्यक्त केला असून कारभार सुधारण्याची मागणी केली आहे.
शिवसेना उपमहानगर प्रमुख शेखर भगवान बडगुजर. गेल्या आपण उन्हाळ्यात बघत आहात की गेल्या दोन ते तीन महिन्यापासून नेहमी दिवसा असेल, रात्री असेल, अनेक वेळा लाईट जाण्याचा प्रकार हा जास्त प्रमाणात वाढलेला आहे. महावितरण कंपनीचे काही आळशी लोक आहेत की त्यांच्यामुळे पूर्ण वीज वितरण कंपनीचे लोक बदनाम होत आहेत. परंतु आम्ही ज्यावेळेस वीज वितरण कंपनीला प्रश्न विचारतो, फोन करतो, त्यावेळेस अरेरावीची भाषा करून वेगळे उत्तरं दिली जातात. आणि मी मागच्या शनिवारीच म्हणजे गेल्या शनिवारी त्यांना कॉल केला तर त्यांनी आम्हाला मेंटेनन्सचं कारण सांगितलं, परंतु मी त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला, मेंटेनन्स नेमकं सुरू कुठे आहे, त्यांनी मला सांगितलं नाही. आता आमची टीम निघाली आहे. या ठिकाणी लहान बालक असतील आणि त्या बालकांना या उष्माघाताचा त्रास होतो. त्याच्यानंतर अव्वाच्या सव्वा लाईट बिल काढले जातात आणि त्याच्यानंतर बिल जर कोणी भरलं नाही तर पूर्वसूचना देण्याऐवजी ते येऊन लाईट कट करून जातात. मान्य आहे, कोणीतरी नागरिक वीज चोरी करत असेल पण त्याचा भुर्दंड हा इतर नागरिकांना भरावा लागतो. म्हणून वीज वितरण कंपनीने हा भोंगळ कारभार थांबवावा आणि जे काही असेल ते लेखी स्वरूपामध्ये आपण सर्व नागरिकांना सूचित करावे की कुठल्या ठिकाणी मेंटेनन्स आहे, कुठल्या ठिकाणी नाही. आणि जर तसं काही नसेल तर याच्यापुढे जर असा काही कार्यक्रम घडला तर निश्चितच शिवसेना या विषयी आवाज उठवेल आणि जन आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करेल. गेल्या पूर्ण शहराभरात आपण बघत आहात की असा भोंगळ कारभार महावितरण कंपनीचा काही आळशी लोकांमुळे होत आहे. हा भोंगळ कारभार लवकरात लवकर थांबवावा हीच मी विनंती करेल.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.